Prathamesh Gaikwad red, Shivam Jagtap blue, Anush Kavitke red, Sai Kamthe blue, Rahul Thorat red, Sai Bhise blue, Ranveer Gavhane red आणि स्वराज फलके ब्ल्यू. अनुक्रमे चार कुस्त्या होतील. सत्तावन्न किलो वजन गट तयार रहा. पहिली कुस्ती लागेल Pawan Dhokle Karandi red costume, Pratik Jadhav Hiware blue costume, Amol Kare red, Kiran Kare Ramling blue, Sarthak Shedge red, Sarthak Suryavanshi blue, Yogesh Chore red, Ganesh Thorat blue, Abhiraj Jagtap red आणि प्रणव धुमाळ ब्ल्यू अशा कुस्त्या होतील. नामोल्लेख केलेले सर्व पैलवान तयार रहा. सत्तावन्न किलो वजन गट. मलठण विरुद्ध करंदी अशी कुस्ती चालली. अडोतीस किलो वजन गटातील परशुराम आणि सार्थक लढतायत. दोन दोन दोघांचे सुद्धा समसमान गुण आहेत. चुरशीची अटीची कुस्ती. शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धा श्री क्षेत्र केंदूर ग्रामस्थांनी केलेलं भव्य दिव्य आयोजन आणि सुंदर प्रेक्षक गॅलरी, पार्किंगच्या व्यवस्थेसहित मान्यवरांच्या व्यासपीठ, अत्यंत देखणं नियोजन. लाल दोन निळा दोन पहिली फेरी आणि दरम्यान तीस सेकंदाची विश्रांती. चला परशुराम सार्थक तयार रहा, प्रथमेश गायकवाड शिवम जगताप तयार रहा, अनुष कवितके साई कामठे तयार रहा, राहुल थोरात साई भिसे रणवीर गव्हाणे आणि स्वराज फलके. यानंतर साठी पुकार दिला जाईल. आपण मॅटवरती लगेच उपस्थित राहा.
कुस्तीला प्रारंभ. निर्णायक दुसरी दोन मिनिटाची फेरी. पंचेचाळीस किलो वजन गटापर्यंत दोन दोन मिनिटाचे राऊंड आणि त्यानंतर तीन मिनिटाचे राऊंड असा त्यांचा कालावधी. कब्जा घेतला सार्थकनं, गुण मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. कुस्तीमध्ये स्थिरता आणि निष्क्रियता आढळून आल्यानंतर पंच विसल वाजवतात आणि पुनश्च एकदा कुस्तीला प्रारंभ होतो. गुणफलक लाल दोन निळा
केंदूर गावचे प्रसिद्ध उद्योजक अजित साकोरे आपणही या ठिकाणी आलात. आपलं शिरूर तालुका कुस्तीगीर संघ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
दोन सहा असा गुणफलक. मलठण विरुद्ध करंदी चालली. धोकादायक स्थितीमध्ये हाताची पोझिशन बघा, कोणताही पैलवान दुखापतग्रस्त होणार नाही. कुस्तीमधील ग्रीप पकड त्याला विशिष्ट स्थिती प्रदान करण्यात आलेली आहे आणि त्या कोणामध्ये, त्या अंशामध्ये आणि त्या ग्रीपमध्ये एक प्रकारची स्थिरता आणि कोणत्याही पैलवानाला दुखापत होणार नाही अशा प्रकारची काळजी या ठिकाणी घेत आहेत पंच. या ठिकाणी संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक ढोकले करंदीचा पैलवान विजय. अभिनंदन. प्रथमेश शिवम, चला पहिला पुकार दोघांना सुद्धा.